उपसरपंचांना नादाला लावून आयुष्यातून उठवणाऱ्या पूजा गायकवाडला कोर्टाचा झटका, जामीन अर्ज फेटाळला. प्रेमाच्या जाळ्यात ओढून नंतर अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याने बीड येथील लुखामसला गावचे उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी आत्महत्या केली. या प्रकरणातील आरोपी नर्तकी पूजा गायकवाड हिचा जामिनाचा जिल्हा सत्र न्यायाधीश व्ही एस मलकलपत्ते रेड्डी यांनी अर्ज फेटाळून लावलेला आहे. पूजा गायकवाड हिच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातो आहे. न्यायालयाने जामीन फेटाळल्याने आता नजीकच्या काळात तुरुंगाबाहेर येण्याच्या पूजा गायकवाड हिच्या अपेक्षांना या निर्णयामुळे सुरुंग लागलेला आहे. पूजा गायकवाड हिने बंगला आणि पाच एकर जमीन नावावर कर म्हणून मानसिक त्रास दिल्याने गोविंद बर्गे यांनी सप्टेंबर महिन्यात स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. पूजा गायकवाड हिला जामीन मिळाल्यास समाजात चुकीचा संदेश जाईल. याशिवाय अशा महिलांकडून इतर पुरुषांचा आर्थिक, मानसिक आणि शारीरिक छळ होण्याची शक्यता नाकारता येणार नाही, असा युक्तिवाद जिल्हा सरकारी वकील डॉक्टर प्रदीप सिंह राजपूत यांनी केला आहे. हा युक्तिवाद मान्य करत न्यायालयाने आरोपी पूजा गायकवाड हिचा जामीन अर्ज फेटाळला. या प्रकरणी सरकार पक्षातर्फे डॉक्टर राजपूत तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट आर डी तारके यांनी काम पाहिले. Bureau report, S B N Marathi, Beed.